घाटकोपर पूर्वेतील कामराज नगर नेहमी गजबजलेला परिसर, पण आज इथे नीरव शांतता आहे. कारण या परिसरातील एक शूर सुपुत्र मुरली श्रीराम नाईक यांनी देशासाठी वीरमरण पत्करलं. उरीमध्ये पाकिस्तानी हल्ल्यात मुरलीचा मृत्यू झाला आणि कामराजनगरमध्ये काळोख पसरला. मुरली हे मूळचे आंध्र प्रदेशातील, मात्र गेली अनेक वर्ष त्यांचं कुटुंब मुंबईतील कामराजनगरमध्ये वास्तव्यास होतं. वडील श्रीराम नाईक आणि आई विजयलक्ष्मी यांनी मोलमजुरी करून मुरलीचं शिक्षण पूर्ण केलं. घरातला एकुलता एक मुलगा. आई वडिलांना वाटायचं आपला मुलगा सैन्यात जाऊ नये, पण देशसेवा हेच मुरलीचं स्वप्न होतं. 2022 साली त्याने भारतीय लष्करात भरती होऊन आपलं स्वप्न पूर्ण केलं. कर्तव्य बजावत असताना जम्मू काश्मीरमधील उरी भागात झालेल्या मुरली शहीद झाले. ही बातमी त्यांच्या गावात पोहोचताच कुटुंबाचा आकांत उडाला आणि आज कामराजनगरमधील घरावर शोकाचा फडका लावला गेला. शेजारी, मित्र, स्थानिक नागरिक सगळेच थरारले आहेत. आठवडाभरापूर्वी मुरलीचे आई-वडील आंध्रमधील त्यांच्या मूळ गावी गेले होते आणि त्याच दरम्यान ही धक्कादायक बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली. शेजारी आणि मित्रांनी मुरलीच्या आठवणी जागवल्या, त्याच्या स्वभावाचं, धाडसाचं आणि देशप्रेमाचं कौतुक केलं.
अनेक मागील वर्षांपासून मी प्रतिनिधित्व करत असलेल्या वार्डमध्ये कामराजनगर या ठिकाणी श्रीराम नाईक हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि अतिशय कष्टाळू, मोलमजुरी करून कमवणारं कुटुंब होतं. गरीब घरातील हा मुलगा होता. लहानपणापासून अतिशय चंचल होता, खूप मेहनती होता. आता 26 वर्षाचा आहे तो होता तो. आणि कालच रात्री म्हणजे 9 तारखेला आजच्या पहाटे सकाळी 3 वाजता तो उरी या काश्मीरच्या आणि पाकिस्तानच्या सीमेवर लढताना शहीद झाल्याची माहिती मिळाली. त्याच्या वडिलांना त्यांच्या विभागातील कर्नलने त्याच्या वडिलांना फोन करून ही माहिती दिली. अतिशय दुःखद घटना घडली. आमच्या कामराजनगरचे सर्वच लोक अतिशय शोकाकुल आहे. हा एकटा मुलगा होता त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की याने जाऊ नये, पण त्याचं स्वप्न होतं की आपल्या देशासाठी काहीतरी करावं. देशाचा अभिमान होता खूप. प्रत्येक गोष्टीत जाणवायचं की हा मुलगा खरोखर वेगळा आहे आणि त्याने या ठिकाणी झोपडपट्टीत राहून शिक्षण घेतलं. मागच्या 2 वर्षापूर्वी तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि मागच्या एक 10-12 दिवसापूर्वी तो काश्मीरमध्ये रुजू झाला होता.
एकूण वडील काय करायचे यांचे आणि आज हे नेमके आता सध्या कुठे आहे कुटुंब या ठिकाणी?
त्याचे वडील मोलमजुरी करायचे, जे काही काम मिळेल, कधी तांदूळ विकायचे, कधी काय असं मोलमजुरी करून इतर लोकांसारखेच या ठिकाणी भरपूर आंध्रामधील आणि तेलंगणामधील रहिवासी आहेत, त्याप्रमाणेच ते मोलमजुरी करून कष्टाने या ठिकाणी जीवन जगत होते. त्यांचा <clears throat> जे लहानपण होतं त्या मुलाचं अतिशय या ठिकाणी चांगलं गेलं आणि खूप म्हणजे आम्हालाही बोलताना भावना आपल्या हे होतात की शब्द सुचत नाही की काय बोलावं काय नाही. आपल्या डोळ्यासमोर वावरणारा एक लहान मुलगा देशासाठी शहीद झाला, ते आम्हाला थोडंसं कठीण होतं की काय बोलावं काय बोलू नये.
मुरली श्रीराम नाईक यांना संपूर्ण देश कधीही विसरणार नाही. त्यांचं बलिदान भारतीय सैनिकाचं शौर्य अधोरेखित करत आणि त्यांचं नाव देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात कोरलं गेलं आहे. Shaharmumbai ब्युरो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.